नमस्कार, मी सुवर्णा. दुपारचे तीन वाजलेत. काही महत्त्वाच्या घडामोडी या दुपारच्या बातम्या बातमीपत्रामध्ये किंवा बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवात नागपुरातल्या गारपिटीनं करूया. nagpur या जिल्ह्यात पारशिवनी, रामटेक, सावनेर या तालुक्याला अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा मोठाच तडाखा बसलेला आहे. गारपिटीनं अक्षरशः या तीन तालुक्यांना झोडपून काढलेला आहे. गारपिटीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान केलंय. संत्रा बागायतदार, मोसंबी बागायतदार, गहू आणि हरभरा पिकं घेतलेले या सगळ्यांनाच गारपिटीचा तडाखा बसलेला आहे. या भागात वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडं सुद्धा उन्मळून पडलेली आहेत. रामटेक जवळच्या दाहोदा घोटी या गावात गारांचा तर थरच बघायला मिळाला. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. तुषार, नागपूरच्या वेगवेगळ्या तालुक्यांना गारपिटीचा, अवकाळी पावसाचा मोठाच फटका बसलेला दिसतोय, काय अधिक सांगाल?
सुवर्णा, साधारण एक वाजताच्या सुमारामध्ये nagpur जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला आणि गारांसह तो पाऊस झाला. साधारण अर्धा तास हा पाऊस झाला आणि विशेष करून सावनेर, पारशिवनी आणि रामटेक या तीन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झाली. आपण जे दृश्यामध्ये बघतो की ज्या प्रकारे गारपिटींचा गारपिटीनंतर गारांचा थर आपल्याला त्या भागामध्ये शेतामध्ये पाहायला मिळतो, त्यावरून कल्पना येतं की किती मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये गारपीट झाली. दाहोदा घोटी परिसरामध्ये तर ती संख्या खूप जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. विशेष करून संत्रा उत्पादक शेतकरी असेल सावनेर तालुक्यातला आणि मोसंबी उत्पादक शेतकरी असेल सावनेर तालुक्यातला, तर पारशिवनी आणि रामटेक तालुक्यातील गहू आणि हरभरा उत्पादक शेतकरी त्यांचं नुकसान झालेलं आहे. मागच्या दोन तीन दिवसामध्ये अवकाळी पाऊस येण्याचा अलर्ट nagpur हवामान विभागाने दिलेला होता. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी आधीच चिंतेत होते. मात्र आज ज्या प्रकारे दुपारी एक वाजताच्या सुमारामध्ये हा जो पाऊस पडला त्यामुळे निश्चितच या भागातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही कुक्कुटपालन व्यावसायिक शेतकरी आहेत त्यांचं देखील कुक्कुटपालन त्याचं देखील नुकसान झालेलं आहे. तर निश्चितच आधीच शेतकरी संकटात असताना शेतकऱ्यांच्या संकटामध्ये या अवकाळीने भर पाडली असंच म्हणावं लागेल. नागपूरसह विदर्भातल्या काही जिल्ह्यांना देखील अलर्ट दिलेला आहे. त्या जिल्ह्यामध्ये देखील अवकाळी सह गारपिटीचं संकट डोक्यावर कायम आहे.
नक्की तुषार, पिकांचं खूप मोठं नुकसान झालंय हे तर दिसतंच आहे. आतापर्यंत म्हणजे मागचे तीन दिवस गारठा राहील असं जरी हवामान विभागाकडून सांगितलं गेलं असलं तरी अवकाळी पावसाचा सुद्धा फटका वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे नागपूरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये बसतोय, त्याच्याविषयी काही अपडेट विभागाकडून मिळू शकलाय?
निश्चित मागच्या दोन दिवसातला जर का आपण विचार करता, विशेष करून अमरावती जिल्ह्यातील जो मोर्शी, अचलपूर, वरुड तो भाग आहे किंवा nagpur तालुक्यातील नरखेड, काटोल, सावनेर, पारशिवनी, रामटेक हा जो भाग आहे, या भागामध्ये मागच्या दोन तीन दिवसापासून सातत्याने पाऊस पडत आहे.
हम्म
मोर्शी तालुक्यामध्ये तर दोन दिवसाआधी गारपीट झालं, पंधरा दिवसाआधी देखील जो अवकाळी पाऊस आणि गारपीट आला त्याला देखील तेव्हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट झालं.
हम्म
महत्त्वाचं म्हणजे जी वर्धा नदी आहे, वर्धा नदीला या अवकाळी पावसामुळे पूर आला. त्यावरून तुम्हाला कल्पना येईल की किती मोठ्या प्रमाणामध्ये हा अवकाळी पाऊस झालेला आहे. यामुळे जे या हंगामातलं शेतकऱ्यांच्या शेतात जे पीक असतं, विशेष करून गहू आणि हरभरा या पिकांचं या वादळी वाऱ्याने आणि पावसाने नुकसान झालेलं आहे.
हो
आणि संत्रा बेल्ट जो आहे, विशेष करून मोर्शी असेल, वरुड असेल, नरखेड काटोल तालुका असेल, या कट्टा या पट्ट्यामध्ये देखील संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
नक्की.
पण मागच्या पंधरा दिवसाआधी जे नुकसान झालं त्याचे पंचनामे संपत नाही, तर परत अवकाळीने हजेरी लावली.
हम्म परत हो, खरंय, हा जो अवेळी पडलेला पाऊस आहे त्यानं खूप मोठं नुकसान शेतकऱ्याचं केलेलं आहे. धन्यवाद तुषार, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. भाजपच्या निलंबित बारा आमदारांच्या निलंबनाप्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू झाली आहे. अनिल परब यांनी निलंबनाचा मांडलेला ठराव बेकायदेशीर असल्याचा दावा निलंबित आमदारांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये केलाय. असा ठराव मांडण्याचा त्यांना अधिकार नाही. भाजप आमदार संजय कुटे यांच्या वकिलांचा सुप्रीम कोर्टामध्ये हा युक्तिवाद आहे. जय कुटे यांचे वकील निलंबन तात्काळ केलं हे चुकीचं आहे, हे एकाधिकारशाहीनं केलंय असा दावा निलंबित आमदारांच्या वकिलांनी केलाय. आम्हाला कोणत्याही कोणत्याही सूचना दिल्या गेल्या नाहीत, वॉर्निंग दिली गेली नाही, म्हणणं ऐकून घेतलं नाही, थेट निलंबन न करता हाऊसच्या बाहेर जायला सांगितलं तर चाललं असतं असंही वकिलांनी कोर्टाला सांगितलं. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. प्रशांत, सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे, काय अधिक स्पष्ट कराल?
सुवर्णा, सुप्रीम कोर्टात पुन्हा एकदा सुनावणी झालेली आहे. लंच ब्रेक झाला होता. बारा आमदारांच्या निलंबन प्रकरणी सुनावणी सुरू आहे. अनिल परब यांनी मांडलेला जो ठराव आहे हा चुकीचा आहे. त्यांना असा ठराव मांडण्याचा अधिकार नाही. नियमांना निलंब हे सर्व जे निलंबन झाले हे त्या नियमांच्या आधारित नाही असं संजय कुटे यांच्या वकिलांचा दावा आहे. संजय कुटे वकिलांचा याही दावा आहे की निलंबन तात्काळ केलं हे चुकीचं आहे, ही हुकुमशाही आहे, ही एकाधिकारशाही आहे. आम्हाला कुठल्या प्रकारची वॉर्निंग दिली नाही, आमचं म्हणणं देखील ऐकून घेतलं नाही, आमचं थेट निलंबन केलं, हाऊसच्या बाहेर जायला सांगितलं तर चाललं असतं, पण ताबडतोब निलंबन केलं हे अतिशय चुकीचं आहे. यावर आशिष शेलार यांचे वकील यांनीही स्पष्ट केलं आहे की आम्ही विधानसभा उपाध्यक्षांकडे आमचं निलंबन मागे घेण्याकरता अर्ज दिलेला आहे, पण त्यांनी अजूनही कुठलाही निर्णय घेतलेला नाही आहे. निलंबित आमदाराच्या वकिलांनी हे स्पष्ट केले की निलंबन केवळ एका अधिवेशनासाठी असतं, पण यांनी एक वर्षासाठी केलं. यावेळी राज्य सरकारने स्पष्ट केलंय की हे उपाध्यक्षाने किंवा विधानसभा अध्यक्षाच्या पट पटलावर असलेली सीट असते, ज्या सीटवर असलेल्या व्यक्ती निर्णय केलेला आहे, तर हे सभागृहाने निर्णय घेतला आहे, त्यामुळे सभागृहाला एक वर्षासाठी निलंबन करण्याचा अधिकार आहे. सोबतच ज्या आमदारांनी हे म्हटलंय की आमदारांची ज्या म्हणणं ऐकून घ्यायची गरज होती ते देखील ऐकून घेतलं जाणार नाही आहे.
हम्म हम्म
त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं की विधानसभा सभागृहामध्ये जे बारा आमदारांचं निलंबन केलं हे कायद्याला आणि नियमाला धरून आहे. निलंबन अतिशय योग्य आहे, कारण की या अकराही आमदारांनी सभागृहाची प्रतिष्ठा पणाला लावली होती, त्यामुळे सर निलंबन करणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
या बारा आमदारांनी सभागृहातील माईक तोडला, राजदंड उठल उचलला आणि ज्या पद्धतीने भाष शाब्दिक वाद झाले या सगळ्यांचा उल्लेख राज्य सरकारच्या वकिलांनी केलेला आहे. त्यामुळे सुनावणी सुरूच आहे, होऊ शकतं यानंतर आता जेव्हा सुनावणीच्या जेव्हा राज्य सरकार पुन्हा आपलं एकदा म्हणणं मांडेल आणि त्यानंतर इतर वकिलांच्या वतीने जे म्हणणं मांडण्यात येईल, कारण की तीन तीनच्या ग्रुपमध्ये वकिलांचं म्हणणं मांडणं सुरू आहे, त्यामुळे सर्व वकिलाचं म्हणणं मांडल्यानंतर काय निकाल येतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
बर हम्म हम्म नक्की
सुवर्णा.
नक्की धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल. भारतरत्न lata mangeshkar यांना कोरोनाची लागण झाली आहे. लता दीदींना मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची तब्येत ठीक असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे. त्यांना कोरोनाची सौम्य लक्षणं जाणवत होती, पण खबरदारी म्हणून रुग्णालयात दाखल केलंय अशी माहिती दिली जाते.
नक्कीच त्यांना टेस्ट हे झालेली आहे, त्यांची पॉ पॉझिटिव्ह आहे, पण प्रकृती चांगली आहे. म्हणजे आपण ज्याला एसिम्टोमॅटिक म्हणतो, सौम्य लक्षणं असलेली आहे आणि त्यांना ऑक्सिजनची गरज लागणार नाही आहे. त्यामुळे त्या स्वतः एक तर घरी होम क्वारंटाईन होतील किंवा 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 त्या चांगल्या ब्रीच कँडी वगैरे या हॉस्पिटलमध्ये नेहमीच औषध पाणी घेत असतात किंवा त्यांची ट्रीटमेंट तर तिथे घेतील. आणि डॉक्टरांच्या निगराणीखाली असावं, कारण लता दीदी ह्या सर्वांच्या हृदयामध्ये असलेलं त्यांचं स्थान आहे, त्यामुळे त्या नीटच असल्या पाहिजे, त्यामुळे त्या तेवढी काळजी घेतील.
माजी मंत्री गिरीश महाजन यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण कोथरूड इथं दाखल झालेल्या अपहरण आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी जळगावला जाऊन तब्बल टेम्पो भरून कागदपत्र जप्त केली आहेत. या गुन्ह्यामध्ये माजी मंत्री गिरीश महाजन यांचं नाव आल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास करत असताना नऊ आरोपींवर पोलिसांनी मोक्का कायद्यानुसार कारवाई केली आहे. मोक्का अन्वये कारवाई केलेल्या आरोपींमध्ये गिरीश महाजन यांचं नाव नाही. मात्र सध्या सुरू असलेल्या तपासात जे निष्पन्न होईल त्यानुसार पुढची कारवाई करू असं मोक्काच्या गुन्ह्याचा तपास करत असलेल्या सहाय्यक पोलीस आयुक्त सुषमा चव्हाण यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणामध्ये भोईटे नावाच्या आरोपीच्या घरून संस्थेची संबंधित कागदपत्र जप्त करण्यात आल्याची माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे.
मी आमच्या सरकारी वाहनाने जळगाव येथे गेलो होतो. या गुन्ह्यातले जे या हा गुन्हा साधारण एकोणतीस आरोपींवर हा गुन्हा दाखल आहे आणि त्यातल्या काही आरोपींच्या घराच्या झडत्या घ्यायच्या होत्या, त्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो आणि काही संशयित इसम होते त्यांच्या पण घरांच्या झडत्या घे घ्यायच्या होत्या. तर त्याप्रमाणे आम्ही घरत्या घरांच्या झडत्या घेतलेल्या आहेत. गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने काही महत्त्वाची डॉक्युमेंट्स मिळालेली आहेत आणि ती ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेली आहेत आणि आता याच्यापुढे त्या डॉक्युमेंट्सवरनं आपण पुढचा तपास करणार आहोत.
इथे एक छोटासा ब्रेक, अजून काही घडामोडींकरता काही क्षणात भेटूया. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत. पुन्हा एकदा स्वागत बुलेटिनमध्ये. बातमी औरंगाबादहून आहे. औरंगाबादमध्ये सिलेंडर डिलिव्हरी वाहनातूनच सिलेंडर चोरीची घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन व्यक्तींनी वाहनातील सिलेंडरची चोरी केली. ही घटना सिडको पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. सिलेंडर चोरी प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान सिलेंडर चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या सगळ्या आगारातील कर्मचाऱ्यांनी आपला संप कायम ठेवलाय. नागपूरच्या इमामवाडी या आगारातून एस टी कर्मचाऱ्यांचा या संपासंदर्भात अधिक माहिती घेतली आमचे प्रतिनिधी नागपूरचे तुषार कोहळे यांनी.
मला एक सांगा, आता काय तुमचा संप सुरूच आहे?
आमचा हा संप नसून हा दुखवटा आहे. आणि जे संप जे त्यांनी जे शरद पवारांनी जे काल सभा घेतलेली आहे ते श शरद पवार शेवटी आहे कोण? महाराष्ट्र सरकारचे कोण आहेत ते? महाराष्ट्र सरकारचे कोण आहेत? ज्यांना अधिकार आहे मुख्यमंत्री साहेबांना, ते का नाही समोर येत आहेत? हे स आता कृती समिती घेतली त्यांनी, कृती समितीचा काही विषय राहिलेला नाही आहे, कारण की समिती संपूर्ण विस्कळीत झालेली आहे. हा फक्त कर्मचाऱ्यांचा लढा आहे. जर शरद पवारांना जर कोणाला बोलवायचं होतं तर त्यांनी कुठल्या तरी कर्मचाऱ्याला बोलवायला पाहिजे होतं.
विलिनीकरण ही एकमेव मागणी आणि त्यावर तुम्ही ठाम आहे.
आम्ही जोपर्यंत आमचं विलिनीकरण होत नाही ज्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढू, लेकिन जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत आम्ही आपल्या दुखवट्यात ठाम राहणार आणि विलिनीकरणावरच ठाम राहणार. बस हेच आमची भूमिका आहे.
कालच्या बैठकीबद्दल तुमचं काय? कालच्या बैठकीमध्ये जे निर्णय झाले,
आम्हाला त्या बैठकीविषयी काही बोलायचे नाही आहे. अशा बैठका कितीतरी झालेल्या आहे, लेकिन आमचे फक्त एकच मत आहे का आम्हाला विलिनीकरणच हवं आहे. ते कुठल्याही प्रकारच्या कशाही बैठका घेऊ, आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि याच्यामध्ये शरद पवार साहेब जे बोलत आहे त्यांनी मुख्यमंत्री साहेब का नाही बोलत आहे? शेवटी शरद पवार साहेब हे काही मुख्यमंत्री नाही महाराष्ट्रातील. आणि याच्यावर आज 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 आजपर्यंत उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री यांनी का एक शब्द का नाही बोलत आहे?
साहेब, हा संप नसून हा दुखवटा आहे आणि हा जो दुखवटा आहे हा आम्ही लांबवत नसून ही सरकार आणि एस टीचं प्रशासन लांबवत आहे. कारण की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने कुठेतरी एक प्रकारे त्याच्यावर होकार पण दिला आहे, पण याच्यावर तुम्ही जॉईन व्हा, तुम्ही कामगिरीवर या, मग आम्ही विचार करू, हा शब्द जो आहे विचार करू वाला शब्द आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही हा ऐकत आहे, पण आमचा कधी विचार केलाच नाही. आज आमच्या कर्मचाऱ्याची संख्या त्र्याहत्तर संख्या झाली आहे मरण पावण्याची आणि काल आमच्या आगारातल्या एका कर्मचाऱ्याने विष प्राशन केलेलं आहे, मेडिकलला ते ॲडमिट आहे. असला हा मृत्यूचा तांडव किती दिवस सरकार पाहणार आहे हे आमचा सरकारला प्रश्न आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विलास कट्टेसह तुषार कोहळे, News eighteen Lokmat, Nagpur.
Rashtrawadi काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, परिवहन मंत्री अनिल परब आणि कृती समितीच्या बैठकीत काढण्यात आलेला तोडगा मालेगाव, मनमाडसह नाशिक ग्रामीण भागातल्या सहा आगारमधील कामगारांना मान्य नाही. ते विलिनीकरणाच्या मागणीवर ठाम आहेत. संपकरी कामगारांसोबत या सगळ्या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी बबू शेख यांनी.
माझ्यासोबत मालेगावमधून काही एस टी कामगार आहे. काय म्हणाल, काल जो तोडगा निघाला तुम्हाला मान्य नाही का?
तर आम्हाला तो तोडगा मान्य नाही किंवा आम्ही संघटना विरहित हा लढा पुकारलेला आहे आणि हा विलिनीकरणासाठी आहे. हा लढा फक्त कामगारांनी आपल्या विलिनीकरणासाठी आपले जे बांधव बहात्तर बांधव शहीद झालेत त्यांच्यासाठी आणि हे पवार साहेबांनी, माननीय पवार साहेबांनी जो कृती समिती या ठिकाणी कुठलीही संघटना नाही, संघटना विरहित लढा आहे. आणि अजय गुजर साहेब हे वीस तारखेला यांनी या संपातून काढता पाय घेतला त्यांचा होता, परंतु त्यांनी न्यायालयाला माघार घेतली, पाय काढला. परंतु आम्ही आमचा जो वकील आहे, वकीलपत्र सदावर्ते साहेबांना दिलेले आहेत आणि जे करतील ते सदावर्ते साहेब करतील किंवा कोर्टाचा आदेश, आम्ही संविधानिक हा लढा आहे आणि संविधान आम्हाला न्याय देणारच आहे असं सगळ्यांना मान्य आहे. आणि हा लढा जोपर्यंत चालू आहे, जोपर्यंत विलिनीकरण आहे तोपर्यंत चालूच राहणार आहे. या लढ्यात आम्ही कायमस्वरूपी विलिनीकरण होईनी तोपर्यंत आम्ही टिकून राहणार आहोत.
तुमचं काय मत?
काल शरद पवार साहेबांनी जे आम्हाला अल्टिमेटम सारखं एक शब्द वापरला, मी स सदर पवार साहेबांच्या माध्यम तुमच्या माध्यमातून स शरद पवार साहेबांना सांगू इच्छितो, जे आमचे बहात्तर बांधव शहीद झाले, तुम्ही त्यांना वापस आणता का? तुम्ही आमचा हा जो लढा झाला आहे सुरुवात,
संप जे तोडगा निघालाय ते तुम्हाला मान्य आहे का?
तो आम्हाला संप हा आमचा संप नाही आहे. आमचे जे बांधव शहीद झाले, बहात्तर बांधव यांनी
नाही, एस टी तर ठप्प आहे ना, तर तुम्ही हा माघार घ्या.
आम्ही विलिनीकरणावर ठाम आहे. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही आणि विलिनीकरण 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 फक्त.
मग शासनाने चर्चा कोणाशी करावी? जर तुम्ही कृती समितीलाही मानत नाही तर मग कोणासोबत चर्चा करावी शासनाने?
ज्या पंच्याहत्तर हजार कर्मचाऱ्यांनी माननीय गुणरत्न सदावर्ते साहेबांकडे वकीलपत्र दिलेले, तर शासनाने गुणरत्न साहेबांशी चर्चा करावी, त्यांना बोलवायला हवं आणि त्याच्यातून सन्मानजनक तोडगा काढावा. सदावर्ते साहेब सांगतील तो तोडगा आम्हाला सर्वमान्य असेल त्यावेळेला आम्ही सर्व माघार या दुखवट्यातून माघार घेऊ शकतो. जोपर्यंत ते हा म तोडगा मान्य करत नाही विलिनीकरणाचा तोपर्यंत आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत.
Babu Shaikh, news eighteen Lokmat, Malegaon.
या सगळ्या घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. वेगवान बातम्यांसह काही क्षणात पुन्हा भेटूया. पण कोरोनाचे नियम पाळायला विसरू नका. मास्क लावल्याशिवाय घराबाहेर पडू नका. News eighteen Lokmat dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा, म्हणजे सगळे अपडेट्स मिळत राहतील. इथेच थांबतोय. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.